जय श्रीकृष्ण दोस्तांनो, आज भगवद्गीतेच्या दुसऱ्या अध्यायाचा शेवटचा श्लोक म्हणजे 72वा श्लोक आपण पाहत आहोत. एषा ब्राह्मी स्थितिः पार्थ नैनां प्राप्य विमुह्यति स्थित्वास्यामन्तकालेपि ब्रह्मनिर्वाणमृच्छति. एषा ब्राह्मी स्थितिः पार्थ, ही ब्राह्मी स्थिती आहे, अर्थात ब्रह्माला पार प्राप्त झालेल्या मनुष्याची स्थिती आहे. अहंकाररहित झाल्याने जेव्हा व्यक्तित्व नाहीसे होते तेव्हा त्याची स्थिती आपोआप ब्रह्मरूप होते. कारण की संसाराशी संबंध जोडल्यानेच व्यक्तित्व होते. त्या संबंधाचा संपूर्णपणे संबंध विच्छेद केल्याने योग्याची आपली कोणती व्यक्तिगत स्थिती राहत नाही. अत्यंत जवळचा वाचक असल्याने एषा पूर्व श्लोकात आलेल्या विहाय कामान निस्पृहा निर्ममा निरहंकारा या पदांचा निषेध करते. भगवंताच्या मुखाने तुझी बुद्धी या मोहरूपी चिखलातून आणि धर्मसंकटी मोहातून सुरक्षित बाहेर पडेल तेव्हा तू योगाला प्राप्त होशील असे वचन ऐकून अर्जुनाच्या मनात जी जिज्ञासा झाली की ती स्थिती कोणती असते. त्यावर मग अर्जुनाने स्थितप्रज्ञाच्या संबंधात चार प्रश्न विचारले. या चारही प्रश्नाची उत्तरे देऊन भगवंताने येथे अशी स्थिती दाखवली की ती ब्रह्मस्थिती असते. तात्पर्य ती व्यक्तिगत स्थिती, अर्थात त्या स्थितीत व्यक्तित्व राहत नाही. ती नित्योपयोगी प्राप्ती आहे. त्यात एकच तत्व असते आणि या विषयाकडे दुर्लक्ष वेधण्यासाठीच या ठिकाणी पार्थ संबोधले गेले आहे. नैनं प्राप्य जो विमुह्यति, जोपर्यंत शरीराविषयी अहंकार असतो तोपर्यंत मोह राहण्याची शक्यता असते. परंतु जेव्हा अहंकाराचा पूर्णपणे अभाव होऊन ब्रह्मामध्ये आपल्या स्थितीचा अनुभव येतो तेव्हा व्यक्तित्व नष्ट झाल्याने पुन्हा कधीही मोह होत नाही. सत्य आणि असत यांना योग्य तऱ्हेने न जाणणेच मोह आहे आणि तात्पर्य स्वत असूनही असत आपली एकता समजणे मोह आहे. जेव्हा साधक असतला योग्य प्रकारे जाणतो तेव्हा त्याला असतशी केलेला संबंध विच्छेद होतो आणि आपल्या सत्तच्या वास्तविक स्थितीचा त्याला अनुभव येतो. या स्थितीचा अनुभव झाल्यास मग तो कधी ही मोह होत नाही. स्थितास्यामंतकालेपि ब्रह्मनिर्वाणमृच्छति. हे मनुष्य शरीर केवळ परमात्मा प्राप्तीसाठीच मिळालेले आहे. म्हणून भगवान आपणाला अशी संधी देतात की अतिशय सामान्य ते सामान्य आणि पाप्याला पापी मनुष्य का असेना, जर तो अतिसंयमी आपल्याला परमात्म्याशी जोडून घेईल, अर्थात जडतेशी आपला संबंध विच्छेद करून घेईल, तर त्याला निर्वाण शांत ब्रह्माची प्राप्ती होईल, तो जन्ममरणापासून मुक्त होईल. हीच गोष्ट सातव्या अध्यायाच्या 30व्या श्लोकात सांगितली की अधिभूत अधिदैव अधियज्ञ एक भगवंतच आहेत. असे प्रयाणकाळी मला जो जाणतो तो मला यथार्थ रूपाने जाणतो, अर्थात मला प्राप्त होतो. 8व्या अध्यायाच्या 5व्या श्लोकात म्हटले आहे की अंतकाळ समयी अंतकाली मामेक शरणम, काली माझे शरण जो प्राणत्याग करतो तो मलाच प्राप्त होतो, यात मुळीच संशय नाही. सर्वधर्मानां परित्यज्य. दुसरी गोष्ट अशी आहे की उपरोक्त पदापासून त्या ब्रह्मी स्थितीच्या महात्म्याचे वर्णन करतात की या स्थितीत जर एखादा अंतकाळी स्थित दिसला तरी तो ब्रह्माला प्राप्त होतो. जसे समत्वबुद्धीच्या विषयामध्ये भगवंतांनी म्हटले होते की याचे थोडे देखील अनुष्ठान भयंकर भयापासून रक्षण करते. तसेच येथे म्हणतात की अनंत काळात जरी ब्राह्मी स्थिती झाली, जडतेशी संबंध विच्छेद झाला तरी निर्वाण ब्रह्माची प्राप्ती होते. या स्थितीचा अनुभव होण्यामध्ये जडतेविषयी आसक्ती बाधक आणि ही आसक्ती अंतकाळ जरी एखादा नष्ट करेल तरी त्याला आपल्या स्वतःसिद्ध वास्तविक स्थितीचा अनुभव येतो. येथे एक शंका येऊ शकते की जो अनुभव पूर्ण आयुष्यात आला तो अंतकाळात कसा येईल? अर्थात स्वस्थ अवस्थेमध्ये तर साधकाची बुद्धी स्वस्थ असते, विचार शक्ती असते, साधना सावधानी असते, म्हणून त्यावेळी तो ब्रह्मस्थितीचा अनुभव घेऊन शकतो. परंतु अंतकाळात प्राणत्यागाच्या वेळी बुद्धी विकळ होते, सावधानी राहत नाही. अशा स्थितीत त्याला ब्राह्मी स्थितीचा अनुभव कसा येईल? याचे समाधान असे आहे की मृत्यूसमयी ज्यावेळी प्राणोत्क्रमण होते त्या शरीर इत्यादीपासून आपोआप संबंध विच्छेद होतो. तर जर त्यावेळी त्या स्वतः सिद्धकडे तत्वाकडे लक्ष गेले तर त्याचा अनुभव सुगमतेने होतो. कारण निर्विकल्प अवस्थेच्या प्राप्तीत तर बुद्धी, विवेक इत्यादींचा आवश्यकता आहे, परंतु अवस्थातीत तत्वाच्या प्राप्तीत केवळ निश्चय ध्येयाची आवश्यकता आहे. ते लक्ष मग पूर्वीच्या अभ्यासाने होवो अथवा एखादा शुभ संस्काराने हो अथवा भगवान किंवा संतांच्या अहेतुकी कृपेमुळे लक्ष गेल्यास त्याची प्राप्ती सहज प्राप्ती निश्चित होते. येथे अपि पदाचे अंतकाळापूर्वी अर्थात जिवंत असतानाच स्थिती प्राप्त झाली तर तो जीवन युक्त, परंतु अंतकाळी जरी ही स्थिती प्राप्त झाली तर अर्थात तो निर्मम व निहंकारी झाला तरी मुक्त होतो. याचे तात्पर्य ही स्थिती तात्काळ होते. स्थितीसाठी अभ्यास करणे, ध्यान करणे, समाधी लावणे थोडीशी देखील आवश्यकता नाही. भगवंतांनी येथे कर्मयोगाच्या प्रकरणात ब्रह्मनिर्वाणम पद दिले आहे. याचे तात्पर्य जसे सांख्ययोगाला निर्वाण ब्रह्माची प्राप्ती होते, योग्याला निर्वाण ब्रह्माची प्राप्ती होते, तसेच कर्मयोगालाही निर्वाण ब्रह्माची प्राप्ती होते. हीच गोष्ट पाचव्या अध्यायाच्या पाचव्या श्लोकात म्हटली आहे की सांख्ययोगी ज्या स्थानाला प्राप्त करून घेतो तेच स्थान कर्मयोगाला देखील प्राप्त होते. अशा प्रकारे 72व्या श्लोकाचा अर्थ इथे संपत आहे.
ओम तत्सदिती श्रीमद्भगवद्गीता सुपनिषत्सु ब्रह्मविद्याया योगशास्त्रे श्रीकृष्ण संवादे सांख्ययोगे नाम तृतीयो अध्याय. अशा प्रकारे ओम तत्सत या भगवान नामाच्या उच्चारपूर्वक ब्रह्मविद्या आणि योगशास्त्रमय श्रीमद्भगवद्गीतोपनिषदी श्रीकृष्ण आणि अर्जुन यांच्या संवादातील सांख्य योग नावाचा दुसरा अध्याय ते समाप्त झाला. आणि भक्तगणांनो, प्रिय वाचकांनो, ऐकणाऱ्यांनो, आपल्याला एक नम्र विनंती आहे की या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपण भगवान श्रीकृष्णाने जे कुरुक्षेत्रावर दिव्य ज्ञान अर्जुनाला सांगितले आहे आपल्या मानवजातीसाठी, ते आपल्याला समजू शकेल. धन्यवाद. जय श्रीकृष्ण.